नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्याचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे औसा. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे रुपये. तर आजचे लातूर बाजार समितीमध्ये सर्वाधिक दर सोयाबीनला मिळालेला आहे. असेच सोयाबीन अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.